मग यांना तुम्हाला काढा करावले आम्ही पंचावन्न हजार रुपये दिले त्याला आज. हो मॅडम,
डीजे लावायचं नाही, एवढी साधी गोष्ट आहे. आम्ही तुम्हाला साऊंड लावायला, गाणं लावायला, गणपतीचं गाणं लावायला.
डीजे हो. नाही नाही, ऐका तुम्ही पूर्ण ऐका आधी. जेव्हा आम्ही सुरुवात केली त्यावेळेस नाही, नाही, नाही. कमी आहे, आहे. आमच्या डेसिबल कमी असताना तुम्ही दादागिरी करून बंद करायला. हा. तुमचं डेसिबल कमी आहे.
तुमचं म्हणणं काय? आर्य वैश्य गणेश मंडळ बेकार सांगू.
आम्हाला टार्गेट केले सगळ्यांना. हा.
कोण टार्गेट केलं तुम्हाला?
पोलीस प्रशासन सगळ्यांना. हा,
ते थांब रे. कोण कोण टार्गेट केलं तुम्हाला?
पोलीस प्रशासन.
काय म्हणून केलं तुम्हाला?
डीजे लावायचं नाही, तुमच्यावर केस करू, हे धमकी चालू आहे आमच्या सगळ्या मंडळाला.
हा हा
हा, डीजे धमकी.
आम्हाला विचार म्हणून सांगा.
म्हणणं का आम्ही डेसिबल मध्ये आमच्या नियमाने चालायला, तुम्हाला अधिकार असलं तर आम्हाला लेखी द्या. तुम्ही काही देत नाही, येऊन डायरेक्ट दादागिरी करायला.
बंद करायचं तुम्ही काय लेखी दिले?
काय? आणि तुम्हाला एक एक पंचवीस पासून पूर्ण सणाचे डीजे मध्ये झालेले आहेत. मग आज गणेश मंडळाला आजच्या आज का तुम्ही बंद करायला? पूर्ण सण झाले,
तुम्हाला बंद करण्याचं काही लेखी दिले का?
काही दिलं नाही आम्हाला, आम्हाला दिलं नाही, धमकी धमकी चालू आहे आमच्या बरोबर.
आम्हाला काय केलं? तोंडी सांगाले, धमकी काय देत?
आम्हाला कोण दिलं नाही, लेखी नाही, काहीच नाही.
आता गणपती विसर्जन तुम्ही कशा पद्धतीने करणार आहे?
आम्ही आमचा डीजे लावणार, केस करायचं करून नियमात आहे ते चालवले आम्ही. हा,
हे नियमासाठी करणार आहे. तुम्ही डीजे न करणार की बँड न करणार?
दोन्ही बी डीजे बी लावणार, बँड बी लावणार, आमच्या डेसिबलच्या हिशोबाने लावणार आम्ही.
कमी लावणार.
जमलेल्या सर्व गणेश भक्तांचं.